तुमच्या बॉडीला.
नमस्कार. मी देवीदास वसंत चिपळूणकर, अंधेरीहून. आज 6 जुलै 2025 रोजी गोरेगाव येथे श्री मंगेश सर आणि महिमा मॅडम यांनी We Are More कंपनीच्या माध्यमातून LDP DS 1 to 10 सेशनवर मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन केलं होतं आणि त्या शिबिराच्या मार्गदर्शनासाठी श्री Dinesh Shinde सर यांना पाचारण करण्यात आलं होतं. सेशन चालू करताच शिंदे सरांनी प्रथमोपचार म्हणून DS 1 व LDP म्हणजे काय याच्यावर आम्हाला थोडक्यात पण उत्तम मार्गदर्शन केलं. ते आम्हाला फार आवडलं. त्यानंतर शिंदे सरांनी We Are More कंपनीच्या जे 10 पॉईंट्स आहेत, जे महत्त्वाचे 10 पॉईंट आहेत, त्याची आम्हाला माहिती करून दिली. त्याबद्दल शिंदे सर आपले धन्यवाद. ती फार गरजेची होती. आणि त्यानंतर शिंदे सरांनी लीडर कसा असावा आणि कसा नसावा यावरही थोडक्यात पण छान त्यांनी उत्तमरित्या पटवून दिलं. तेही आम्हाला आवडलं. आणि सर्वात शेवटी म्हणजे शिंदे सरांची मार्गदर्शन करण्याची जी शैली आहे ती शैली मला फार आवडली. म्हणजे एखाद्याला झोप येत असेल तरी तो झोपू शकत नव्हता, जागाच राहील, कारण सर मध्येच म्हणायचे हॅलो. ही शैली फार आवडली आणि त्या शैलीमुळे सगळेच जागे होते. तरी शिंदे सर, एकूणच आपलं मार्गदर्शन आम्हाला खूप आवडलं, फार छान वाटलं. खूप धन्यवाद आपले आणि खूप खूप आभार.